कुठं गेलती हो तू बबिता? 8 दिवसापासून गावात नाही आहे. नाही तुही बुडी आहे, नाही नवरा बायको, पोरगी कुठे गेलती? त्या पोरीची शाळा पडली असन एवढे दिवस झाले तर.
अ बाई, माया नंदेच्या पोरीच्या लग्नाला गेली होती. मग काय करू, वेळेवरच फोन आला, असंच केलं त्याईनं लग्न. ते तिच्या मनामनानं होय वाटते, तर ते झाले असन 2-3 महिने तिले. हा, ते इंजिनिअरिंग करत होती, तर ते पोरगं तेच आहे वाटते, पॉलीच करत होतं ते. सोबत सोबत इंजिनिअरिंग दोघे जण होते वाटते. तर ते त्याचं तसं झालं. मग आम्हाला वेळेवरच बोलावलं त्याईनं. पत्रिका नाही, काही नाही, जवळजवळच्या पाहुण्याले बोलावलं आणि घरगुती आपल्या रोशनीचं आणि सूरजचं कसं झालं तशासारखं केलं माय त्याईनं. म्हणून तर वेळेवरच गेलो हो आम्ही. आता किती काही झालं तर ह्यो पिंकीचा बाप मामा होय ना, जा तर लागलंच.
अमाय बाई, अर्चनाबाईची पोरगी, त्या नंदीची पोरगी? अहो, शिकतच होती खरं ना ते. अमाय बाई, असं झालं काय हो?
शिकतच होती बाई, पण असंच करून ठेवलं म्हणतात. आजकालच्या पोरीचं काही सांगता येते का हो? विचार नाही करत, काही नाही करत बाई. आ, काय करावं अशा पोरीचं आता? पोरी म्हणा आणि पोरही म्हणा. पहिले बाई आपण पाहिलंच ना आता आपल्या वेळेसच कसा काळ होता आणि आताचा काळ पाय हो बाई. वेळेवर का नाही त्याचं लग्न करा लागलं यायले.
काही तिले होत आहे ना, म्हणून एवढ्या घाईत लग्न केलं नाही. मी तरी म्हणलं बाई, हे एवढ्या अचानक कुठं गेले बाई? दोन तीन वेळा त्या घरासमोर गेली मी. चला बाई, बबिताले भेटतो, ते कुलूपच दिशे, कुलूपच दिशे. फोनही लावला तर उचलायला तयार नाही तू.
अहो बाई, माई ननद म्हणे सांगू नका म्हणे वहिनी कोणाले असं झालं म्हणून. त्या पोरीले 2-3 महिने झाले होते म्हणून का नाही घाईघाईत केलं. आणि पाय ना, हा किती शाक्य आहे आपल्या पोरीचं म्हणते, सांगू नका कोणाले. आणि जेव्हा आपली ज्योती हा उठून पळाली तर त्या ज्योतीच्या घरी गेली चाय प्यायले, बोलावलं होतं तर माय बाई हो, आ निर्मला बाई तर मोठी नाकानं गोष्टी सांगे व. आ, आणि पोरगी अशी उठून पळाली. बापा बापा, आणि आता स्वतःच्या पोरीचं असं झालं तर म्हणा.
हो बाई, सांगितलं होतं मले कौसुबाईनं, तुम्हाला असं असं म्हणलं म्हणून. हा, सांगितलं गिंगितलं होतं. आता माया पोरीले ज्योतीले मीनं सांगितलं का बाई उठून पयाचं? तिले आवडला ते पयाली. काय करावं, आम्ही किती दिवसपर्यंत बोललो नाही. आता घे ना म्हणा. हा, पोरी सगळ्याच्याच घरी राहते, माय बाप थोडी सांगते पोरीले असं करा का तसं करा का तसं करा बा म्हणून. आता घे म्हणा, स्वतःच्या पोरीनं केलं. ते माहीत पडलं होतं, मी बोलणार बी होती त्या नंदीले, पण मी म्हणलं जाऊ दे. आ, आपल्या गावात आली काय रे म्हटलं भांडण टंटा कराव. इले लेकरू आहे, पोरगी आहे म्हणलं माहीतच पडत. आ, सर्वेच्याच घरी हे आहे म्हणलं लेकरं, कोणाले कोणी मायबाप सांगत नसते. आणि पाय बरं आता तसं झालं आणि आता म्हणते कोणाले सांगू नका.
अरे तू कामावर गी नाही जात का रे? घरीच आहे का आज सुरजा? हो, आज जाणार नाही आहे, आज त्या राणीच्या नवऱ्याला भेटायला जायचं आहे. काय बाई, बरी आठवण दिली व राणीची. पाय हाय, मी काल अंतीले भेटायला गेलती, तिच्या पोरीले न तिले समजावून सांगतो म्हणलं, आ तर तिचा दरवाजा लावून होता बाई. आता मग जाईन म्हणलं संध्याकाळी, तर संध्याकाळी घरीच राहिली, आठवणच राहिली नाही जायची. आ ते हरभऱ्याची भाजी गिनी निवडत होती तर जाऊ द्या म्हणलं. आणि पाय अजून जायचीच आहे, चाल बरं तिले भेटतो. अंतीले भेटायचीच राहिली बाई. अंता मामीला काय काम आहे तुला भेटायचं? ते आत्याचा फोन आलता ना, जाऊ दे, तुला तिकडून आल्यावर सांगीन मग नंतर. जाऊ दे मला, अंताच्या घरी जाऊ दे पहिले, काम आहे.
चल बाई, मी जातो घरी. पिंकी बी अन बुडी एकटीच आहे घरी. अहो राणे, आंघोळ गिंगोड करून घे ना. नाश्ता केला तशीच आहे बसून. जा ना, आंघोळ गिंगोड करून घे. थोडेसे हातपाय मातपाय धुय, चांगले कपडे गिपडे घालत जा. आ निस्ती तशी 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 विचार करत राह तर निस्ती विचार नको करू. होते आता तो राहुल म्हणे ना जातो म्हणून भेटाले, टेन्शन नको घेऊ. जाय बरं, आंघोळ गिंगोड कर बरं, जाय बरं. मग मी का नाही तुरीचे दाय टाकतो त्या गच्चीवर आपल्या निर्मलाबाईचे. जाय बरं लवकर. धुतो ना आई, थोड्या वेळानं धुतो ना. मी ना गोळ्या घेतल्या ना, तर मला थोडंसं चक्कर आल्यावानी वाटू राहिलं. धुतो ना थोडक्यानं, थांब ना. आमाय निर्मलाबाई आली का हो? ये ना हो निर्मलाबाई, बस ना, ये ना. आता त्याच घराकडे येत होती हो मी. पाच सहा पाहिल्या का नाही दाय आहे मग टाकतो म्हटलं त्या गच्चीवर, लागून जाईन ते त्याले जाडे.
ओ बाई अंता, दाय फाय राहू दे, पहिले बैठक गिटक घे, त्या पोरीले पाठवून दे तुयाल्या राणीले, तिकडं ठेवू नको, अगोचं काम होऊन जाईन बिनफालतूचं.
जाणार आहे ना हो, जाणार आहे ना. सूरज जाणार आहे, राहुल आणि ते तुया जवाई जतीन जाणार आहे म्हणते ना. हा माहीत नाही कधी जाते तर, पण जाणार आहे म्हणते बाई. तर पाठवीन ना आता, मायावाला फोनच उचलत नाही बाई तो जवाई, तर काय करू हो मी?
हो बिचारे, जाणार आहे जाणार आहे याच्यात करशील, फोनच लावत राहशील का? त्या पोरीची जिंदगी खराब होईन ना. अव त्याची वाली माय नाही का, हिची सासू आपल्या राणीची दुसरी पोरगी पाहणं चालू केली. माय नंदेचीच पोरगी मागून राहिली म्हणते ते, मागतो म्हणे. आपल्या नंदाबाईची पोरगी नाही का काजल, तिचीच गोष्ट चालू आहे बरं.
काय सांगून राहिली हो निर्मलाबाई तू? तुया नंदीची पोरगी काजल आणि ह्या माया जवाईसाठी कशी काय मागन व? नाही सोड चिठ्ठी ना, नाही काही ना, नाही काही. कोण देणार व त्याला सोड चिठ्ठी? पाय पोरगी सोड चिठ्ठी तरी देऊन राहिली काय व? आ हे वाली बाई पोरासाठी दुसरी पोरगी पाहून राहिली, काही वाटते का नाही व तिले थोडीशी? नाही जी काकू, सागरजी माझ्यासोबत असे नाही करू शकत. नाही नाही, त्याले ना ते असे करणारच नाही माझ्यासोबत. भले या आता ते रागात आहे, पण माझ्यासोबत असे नाही करणार. त्याचं लय प्रेम आहे काकू मायावर. ले लाज आहे का नाही व थोडीशी व? लाज राहिले तुले राणे. असे नाही करू शकत ना तसे नाही करू शकत. हा काय पाय न तू या सारं असं करून ठेवलं आणि तुये काय तोंडच पाय, मले पाय ना फुलं वाय अशासारखे निसते तोंडच पाय का तुयवालं? कसे नाही करू शकत ना तसे नाही करू शकत. मग काहून नाही फोन करत तुले? नाही तेव्हा 10 वेळा फोन करे दिवसातून, आता एकही फोन नाही करत.
रमात कायले राहतं? करणार नाही, करणार नाही. काऊन नाही करणार? चांगला प्रोफेसर आहे, घरचा दारचा चांगला नाही, कोण नाही देतो त्याले पोरगी? आ, तुले वाटते का तो माय मांग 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 फिरन, मी ना काही केलं तरी? आणि म्हणून एवढं मोठं करून ठेवलं तुले, आणि आता कोण नाही फोन उचलत म्हटलं तो.
बरं आहे हो बाई अंता ते वालं. ते हिची सासू का नाही थ्यास मांग लागली, त्या काजललेच मागतो म्हणते खरं. माई ननद सांगे मला अशी म्हणत होती म्हणे, आता मायावाल्या पोराची सोडचिठ्ठी होणारच आहे, नोटीस पाठवला, कोर्टात केस गेली का लगेच सोडचिठ्ठी घेऊन घेतो आणि काजलचं लग्न तुम्ही दुसऱ्या इकडं करू नका, हा ती चांगल्या घरी पडते. हा तर अशी म्हणे म्हणते माई ननद सांगे बाई मले.
माय बाई, हो का हो? आणि मग अजून काय म्हणे जी नंदाबाई, देतो म्हणे काय पोरगी?
नाही व अंता, नाही देत म्हणते, इकडली पोरगी तिकडं आणि तिकडली पोरगी इकडं, मी नाही देत म्हणते पोरगी गिरगी. आणि मी काय त्या अंताच्या पोरीचं घर बरबाद करू म्हणते. अहो ते नाही दे माई ननद, आपण दुसऱ्या इकडं पाहिली तर मग ते ना त्याच्यापेक्षा लवकर तिचं वाला तिले पाठवून दे, ती कसंही समजाव सुमजाव करते जवायले आणि पाठवून दे बाई पोरगी, त्याचं काही सांगता नाही येत. त्याचं समजाव सुमजाव केलं आणि त्याला हे केलं जवायले ठेवाल्या तर समजून तरी जाईन. जास्त दिवस झाले गेले ना अजून, अजून त्याची माय बी मन बी कवन त्याचा.
हॅलो बाबू राहुल, अरे तू नाही का राणीच्या घरी जाणार होता ना त्या जवायले समजवाले? आ, तू म्हणे ना आज जातो म्हणून सूरजले की घेऊन, मग काय झालं रे बाबू, जात नाही का? अरे काम राहू दे, 2-3 दिवस झाले तर ते कामच काम आहे म्हणतं, ते काम राहू दे, पहिले बहिणीचं पाय, तिकडं तमाशा वेगळाच चालू आहे तिच्या घरी, तिच्यावाले सासू नाही का हिच्या नवऱ्यासाठी पोरगी पाहणं चालू केलं म्हणते त्याईनं. हा अरे हो, जाय बरं जाय बरं, नाही त्याचा काही भरोसा नाही आहे, त्याचा काही भरोसा आहे? एवढ्या दूर चालली ते बाई, सोडचिट्टी व्हायची आहे तरी पोरगी पाहून राहिली म्हणते ते. अरे हे आपल्या सूरजच्या आत्याचीच पोरगी पाहून राहिले म्हणते, तेच करणार आहे म्हणून राहिले, हे निर्मलाबाई सांगून राहिली. त्याच्यापेक्षा कायले आपण तू जवायला की भेट ना, जा बरं बाबू, सूरजले की घेऊन जाय बरं, समजाव बरं त्याले, आता याच्यानंतर कधी वागणार नाही म्हणा माई बहीण अशी. <laughs> बरं बरं, जेवण करायला येत नाही का घरी? जाय मग जाय पाय. <laughs> एवढ्या दूर केलं मले, पोरगी बी पाहणं चालू करून राहिले, पोरगी पण पाहून राहिले. सागरजी एवढे काऊन करून राहिले माझ्यासोबत? आता काय टेंबलून राहिली, अंगात आणलं मार जसं अंगात आणाले. आ सरकी सुधी राहिली नाही काही नाही, घे ना आता घे, काय होते ना काय नाही तर.
नाही होत, काही नाही होत हो बाई अंता, काही नाही होत. सोडचिठ्ठी काही साधी गोष्ट आहे का हो? हा काही होत नाही, समजावते पोरं आताच म्हणे सुरत जाणार आहे म्हणून समजावते ना, होईन ना बरोबर, एवढ्या काही भार हाय नाही तो माणूस, समजते, टेन्शन नको घेऊ तू.
मला बाई बरोबर आहे तू आलं, जवाई तर मानूनच जाईल, पण हे पोट्टी तर सरकी सुधी राहिली पाहिजे ना, काय गॅरंटी हिची आता, गॅरंटी राहिले, एवढं मोठं करून ठेवलं. नाही बाई मी का नाही आता त्या जवायच्या पाया जरी पडा लागल्या ना तरी पडतो, आणि इले घेऊन जायले लावतो, इले पाठवून देतो, आणि इले माझ्या दरवाजात उभं नाही करत तर, इले राणीले माझ्या दरवाजात उभं नाही करत आता. <laughs>
नको म्हणू अंता, तसं नको म्हणू व. जाऊ दे आता, जे झालं ते झालं व. जाऊ दे, नको बोलू आता. तिले बोलून का फायदा व? वागन वागन चांगली, काऊन नाही वागत? एवढा अंगावर आली गोष्ट ना काऊन नाही वागत? जाऊ दे, वागन चांगली, अशी नको म्हणू.
नाही हो निर्मला बाई, लय जीव खाल्ला हो या पोट्टीनं मायावाला, लय जीव खाल्ला. माय पोरग परवडलं बाई. एका शब्दात म्हणलं का ऐकते बाई माय पोरग राहुल. हाय ते लहानपणापासून जिद्दी, पण एवढंही नाही हाय बाई हे पोट्टी तर लयच नालायक हाय व, नालायक निघाले.
पाठवतो बाई कसंही करून राणे, पण याच्यानंतर तू माझ्या घरात बिलकुल दिसलीच नाही पाहिजे. तुझे तोंडही नाही पाहायचं आहे राणे मला आता, बिलकुल यायचं नाही माझ्या घरात तू ना आता याच्यानंतर. तरी वेळोवेळी सांगत गेलती वहिले निर्मला बाई, मी वेळोवेळी सांगू बाई, असं नको करू बाई, तसं नको करू, हा तरी ऐके नाही ही पोट्टी.
जाऊ दे, लढू नको बरं तू. तू काय लढतो व? होते ना सर्व बरोबर होते होते. आपलं लेकरू आपल्या घरी नाही येणार, कोणाच्या घरी येणार व? येऊ दे, जाऊ दे, झालं ते झालं आता, होईनच ना बरोबर, जाऊन राहिले ना पोरं आज.
जवाई, घर गिर मस्त डेकोरेट केलं तुम्ही. नवीन सोफा, नवीन हे कलर गिलर, पडदे गिरदे मस्त लावले बा.
हो सूरज भाऊ, करा लागलं ना, बहिणीचं लग्न आहे का नाही, म्हणून हे सगळं डेकोरेट केलं. आता तुमचं कसं काय येणं झालं बा? नाही, चांगलं झालं म्हणा आले तर तुम्ही आमच्या घराले, तुमचे पाय लागले, बरं आहे ना? हा, <laughs> बरं झालं माझी भेट घ्यायला आले का?
तुमचा भाऊ आला हा राहुल. नाही नाही, हे बोलायला आले होय. येले नोटीस गेला का नाही, हे माहीत पडलं आणि हे बोलायला आले होय माझ्यासोबत. पण मी काही जाणार नाही ना आता. तिले ठेवत नाही तर नाहीच ठेवत राणीले आता मी. तर भाऊ, आता काय करता तुम्ही? आम्हाला याले भाग पाडलं म्हणून या लागलं बा. आमचे आता चांगले संबंध आहे, मित्र आपण फ्रेंड आहोत चांगले, तर चला बा म्हटलं, भेटा थोडस, दोन गोष्टी सांगावं म्हटलं.
नाही पण जतीन भाऊ, येऊन काही फायदा नाही ना. मी डिसिजन घेतला म्हणजे घेतला आता मायावाला, म्हणजे मी चेंज नाही करणार आता. जे आहे ते आहे आता. लय सहन केलं जतीन भाऊ मी, लय सहन केलं, लय अति अति डोक्याच्या वर झालं, आता नाही होत माझ्याकडून.
असं म्हटल्यानं थोडी चालते जवाई. हा, माझ्या बहिणीची जिंदगी मग काय गेली का वाया? तुम्ही तुमच्या मतानं केलं ना, प्रेमाचं लग्न होय ना तुमचं वालं, असं म्हटल्यानं चालणार आहे का? राहुल्या, चुपचाप राहतो का तू? बोलू देतो का मला? तुला सांगितलं ना बरोबर करतो म्हणून, मग तू चुपचाप राह. कसं बोलायचं, काय बोलायचं मी सर्व बरोबर करतो, पण तू चुपचाप राह. हे असं तेढं नको बोलू, तुला सांगतो मी, नाही तर मग आम्हाला उठून चाललं जा, चाललं जा लागल आणि मग पाहत बस तू. तुया चुपचाप बस ना. कसं काय घ्यायचं, कसं घ्यायचं आम्हाला माहीत आहे ना सर्व. चुपचाप बस म्हटलं ना तुले. ठीक आहे, बोलतोस. तुम्ही डिसिजन घेतला म्हणा सागर भाऊ, बरोबर आहे तुमचं, तुमचं काही चुकीचं नाही आणि आम्ही तुम्हाला म्हणत बी नाही तुम्ही चुकीचे आहे, आम्ही म्हणतच नाही ना. पोरगीची गलती आहे, आमच्या आमच्या पोरीची गलती आहे, म्हणून तर इथपर्यंत आलो का नाही आम्ही?
काय म्हणता सूरज भाऊ तुम्ही आता काय म्हणता? मी तर ठरवलं बा, मी राणीले नांदवत नाही, मी तिला सोडचिठ्ठी देणार आहे.
बोलल्यानं नसते हो सागर भाऊ, असं बोलल्यानं होत असते का जी? आ तुम्ही तुमच्या मतानं लग्न केलं, आ तुमच्या मतानं एवढा विरोध असून सर्व काही तुम्ही केलं, त्यावाल्या परिस्थितीत साथ दिला तुम्ही तिचा राणीचा. आणि आता काय झालं? हो, तिची गलती आहे, लय मोठी गलती आहे, मान्य करतो, पण एक वेळा माफ करा तिले. याच्यानंतर नाही का तिचा कोणताही प्रॉब्लेम असला, कारण आम्ही मधातच येणार नाही, तुम्हाला जे वाटते ते करा तुम्ही.
सूरज भाऊ, माया जागी तुम्ही असते तर काय केलं असतं सांगा. ते माझ्या घरात बरोबर राहिली नाही, मायबापासोबत बरोबर नाही राहिली, बहिणीसोबत बरोबर नाही राहिली, मी सहन करून घेतलं, जाऊ दे बा जाऊ दे, हिचा स्वभाव आहे असा. पण माझ्या लेकरासोबत तिने लेकराची काऊन किव नाही केली सांगा बरं. हा, मला ते गोष्ट मोठी लागली. माझ्या लेकरू 6 महिन्याचं होऊन पोटात मेलं, तुम्ही सांगा बरं काय काय जीव असेल मायवाला.
रडू नका भाऊ, तुम्ही रडू नका बरं, मला बेकार वाटून राहिलं तुम्ही असे लढून राहिले तर. मला माहीत पडलं तेव्हा तुम्हाला काय सांगू, मी तेव्हा भेटायला येणार होतो तुम्हाला, पण घरी मायवाल्या लय ताल तंबुरी वेगळी होती, त्याच्यामुळे मी आलो नाही. आ लढू नका तुम्ही. नाही तुमच्या ठिकाणी मी असतो तर मी तर भल्लंच वेगळं केलं असतं म्हणा, माय सोडून द्या, पण आपल्या पोरीच्या जीवनाचा प्रश्न आहे सागर भाऊ. बहीण माय बिन जवाई लढून राहिला नाही, बरोबर आहे, त्याचं मन दुखलं असेल ना, त्या राणीनं केलंच तसं.
लढू नका सागर भाऊ, तुम्ही लढू नका. आम्ही फक्त तुम्हाला एवढं सांगायला आलो, एक वेळा तुम्ही तिला माफ करा, एकच वेळा आमच्यावाल्या म्हणण्यानुसार एक वेळा. आम्ही आलो का आजपर्यंत तुमच्या घरी? आ आमच्या गावातली पोरगी होय, वाईट नाही झालं पाहिजे तिचं, तिचं बी दुसरं होय. आ त्यावाल्या याच्यात तुम्ही तिला साथ दिला ना, आता काहून असे करून राहिले?
विचार करा, तुम्हीच विचार करा आता. तिचं पहिलं असूनही बी मी तिच्यासोबत लग्न केलं, तिच्यात जीव होता म्हणूनच लग्न केलं ना. हा, बेमान नव्हतो ना मी, नाही तर बेमान असतं तर आजकालची पोरं माहीत आहे ना कसे आहेत. बेमान होतो का मी? प्रोफेसर आहे, मला सर्व गोष्टी समजते. पोरीचं जीवन बरबाद व्हायचं का नाही सर्व. मला दोन बहिणी आहे, हिले कायचं घमंड आहे? माझ्या घरी कोणतं काही कमी आहे का? हिले सर्व गोष्टी जागेवर भेटते, सर्व काही करते. हिले काय काय एवढं सारखी सुधीच नाही राहते, सारखीच नाही राहे घरात. 2 दिवस गेले का झगडे, 2 दिवस गेले का झगडे, 2 दिवस गेले का फुगणं. बरं मायसोबत जाऊ दे, मायसोबत जाऊ दे, पण तिनं गोळ्या नाही घेतल्या, एवढं मोठं झालं सांगा. तिला लय वेळा सांगितलं मी ना, लय वेळा समजून सांगितलं भाऊ जतीन भाऊ, लय वेळा समजून सांगितलं, म्हातारे माणसं आहे, सोडून दे, त्याचं मनावर नको घेऊ, आपण लहान आहो, आपण मोठं मन करायचं. हा लय समजावून सांगितलं मी ना मायावाल्या परीनं, पण ते नाहीच आहे की माया मतानं. परत तेवढं तर जाऊ द्या, तिनं रागा रागात गोळ्या घेणंही बंद केलं. तिला सर्व माहीत होतं डॉक्टरनं काय सांगितलं काय नाही.
बहीण पोट्टी हे, हा अजबच पोट्टी आहे च्या बहीण मायाबीन तर. आता ह्या वाल्या भाऊले तरी काय म्हणू शकतो, तो त्याच्या ठिकाणी बरोबर आहे, तो काय चुकीचा आहे? हा माई जर असती ना खरंच अशी बायको, हा काही ती सोडून दिली असती च्या बहीण मायाबीन तर.
तुम्ही रडणं बंद करा बा पहिले. सागर भाऊ रडणं बंद करा, मला बरोबर नाही वाटून राहिलं, रडणं बंद करा. नाही नाही जतीन भाऊ, सागर भाऊ, तुम्ही नाही का मला जबरदस्ती नका करू. तिनं माई एवढं माझे अतिच मन दुखवलं यावेळेस, खूप मन दुखवलं, लय मन दुखवलं. मी तिला माफच नाही करू शकत ह्यावेळेस. ह्यावेळेस तर नाही, मी हर वेळेस तिला माफ करत गेलो, पण आता नाही माफ करू शकत मी तिले.
सागर भाऊ असं म्हणल्यानं नसते जमत बरं, असं म्हणल्यानं नसते जमत. एका इकडे मी तुम्हाला भाऊ मानतो मोठा. हा गाव नात्यानं तुम्ही माझ्या जवाई लागते, पण जवाईच्या नात्यानं कधी पाहिलं नाही तुम्हाला, भावाच्याच नात्यानं पाहिलं. आता मायवाली तुमची बहीण मायवाल्या आता भावाला देणार आहे, झालंच आता लग्नच होणार आहे ते, असं नाही बोलायचं बरं. हा पोरीचा प्रश्न आहे. आणतो सागर भाऊ, तुमचं मन लय दुखलं हा, पण आता तुमचे पाय जरी पडायला लागलं ना आम्हाला तरी पडतो, पण एक वेळा तिने माफ करा सागर भाऊ, एकच वेळा माफ करा. याच्यानंतर नाही का आम्ही अगर तिनं काही केलं गेलं ना तर कधी येणारही नाही. आणि तुम्ही ठेवूही नका तिले, मी म्हणतो तुम्ही ठेवू नका म्हणून, पण एक वेळा तिले चान्स द्या सागर भाऊ, नका असे करू.
किती काही झालं तरी तुमचं एक वेळचं नातं होतं ना हा राणीसोबत, बायको होईना ते तुमची, एक वेळा चान्स द्या तिले. हा सगळं काही विसरा, एक वेळा चान्स द्या तिले, घेऊन या तिले, लग्न आहे तुमच्या घरी, घेऊन या. आणि मग नंतर अशी जर वागली तर आम्ही येणारच नाही, कधी कधीच येणार नाही, तुमच्या मधातच पडणार नाही. फक्त एक वेळा नाही का तिले चान्स द्या, तरी चान्स द्या तिले सागर भाऊ, असे नका करू बरं, कोणाच्या पोरीचा जिंदगीचा प्रश्न असते.
बाई तुम्ही माझ्या जवाई लागता, राणी माझ्यापेक्षा लहान आहे, मी राणीपेक्षा मोठा आहो. हा इथं होतो नाही तुमच्यासोबत जास्त माझा संपर्क नाही आहे, पण आता काय करू हो, मला माहीत नव्हतं त्यावेळेस मी बोललो बी, तुमच्या आईले बोललो, तुमच्या आईची माफी मागायची होती मला त्यावेळेला मामीजीची. हा पण ते आता घरी नाही आहे म्हणता तुम्ही, पण नाही का तू असे नका करू, असे नका करू. ते पोट्टीनं लढू लढू ते परेशान आहे, ते खात नाही, पूर्ण सोकून गेली ते पोट्टी. आता घरी आम्ही टोमणे माई आहे किती टोमणे मारते तिले. हा ते वाली एवढी पश्चाताप होऊन राहिला का नाही तिले, तुम्हाला सांगतो मी. हा जवाई लय पश्चाताप होऊन राहिला, एक वेळा तुम्ही तिले माफ करा. हा आखरी चान्स म्हणून एक वेळा माफ करा. तुम्हाला दोन बहिणी आहे आणि मी बी माझ्या बहिणीसाठीच करून राहिलो, एवढं पर्यंत आलो मी माझ्या बहिणीसाठीच आलो ना जवाई, एवढ्या वेळेस माफ करा तिले. डबल आम्ही तुमच्या घरी येणारच नाही जर ते तशी वागली गेली तर. का बरं सागर भाऊ, मला भाऊ मानता आणि तुम्ही भावाची एवढी गोष्ट नाही मानत का तुम्ही?
म्हणून तर राहिले, एक चान्स द्या म्हणून देतो मी तिले चान्स, पण मला नाही वाटत ती राहील म्हणून इथं चांगली. मी तुम्हाला गॅरंटी देतो ती राहणारच नाही इथं.
हे जर नाही राहिली ना चांगली तर डबल तुम्ही आणून तिथंच ठेवून देजा, आम्ही तुमच्या घरी येणारही नाही आणि म्हणणारही नाही तुम्हाला काही. हा काहीच नाही, ते स्वतःहून सोडचिठ्ठी देईन तुम्हाला, झालं, माझा शब्द आहे.
सूरज भाऊ, माई एवढं मोठं मन नाही आहे, मी तिले कसं काय माफ करू? तुम्ही म्हणता तर घेऊन येतो मी तिले, पण मी माफ करीन याची काही गॅरंटी नाही तिले. जसं राहायचं तसं राहीन ह्या घरात सून म्हणून, पण नाही का मी तिले सहसा करून माफ करू नाही शकत मी, मला वेळ लागन बा या गोष्टीसाठी. हा मी लगेच तिले घेऊन येतो.
बस बस, आम्हाला एवढंच पाहिजे, एवढंच पाहिजे सागर भाऊ, आमच्या शब्दाचा तुम्ही मान ठेवला, आम्हाला एवढंच पाहिजे. आता वागणं नाही वागणं तिला आम्ही बरोबर सांगतो समजावून, टेन्शन नका घेऊ तुम्ही, चांगलीच वागन ते तुमच्या आई बाबा सोबत बहिणीसोबत चांगलीच वागन, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
बरं ठीक आहे, पाहू ना आता. बरं ठीक आहे ना, पाहू ना आता काय होते तर. तुम्ही म्हणलं तसंही ठीक आहे, पाहू ना. आता आई गी कोणीच घरी नाही, नाही तर चाय गी बनवला असता नाश्ता पाणी.
नाही हो सागर भाऊ, तुम्ही आमच्यासोबत बोलले चांगले, आमच्या शब्दाचा मान ठेवला, बस एवढंच आमच्यासाठी लय आहे. आणि राहिली गोष्ट नाश्त्याची, तर आता संध्याबाईचं लग्न आहे ना, तेव्हा भेटू ना आपण सगळेजण. हा संध्याबाईच्या लग्न तेव्हा तू पार्टी उदार आमची वाली तुमच्यावर.
<laughs> हो नाही, पार्टी देऊ म्हणा. चला बाहेरूनच चाय पिऊन घेऊ आता, घरी तर कोणी आहे नाही.
हो चला चला.